नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा.
हा भात आहे रात्रीचा, तर यालाच मी आता इथे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर रात्रीचा भात आपला उरला तर त्याचं काय करायचं हेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. म्हणजेच चला तर आता सकाळ झालेली आहे. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर मी सुरुवात तर केली आहे, केव्हाची सगळी कामं करून झाली आहे, तर स्वयंपाकाचा टाईम झाला आहे. म्हटलं चला, बघितलं तर रात्री भात उरलेला होता, तर म्हटलं चला त्याचा काहीतरी बनवूया. तर चला पुढे काय बनवते ते बघा. तर याच्यामध्ये आता रवा मिक्स करणार आहे आणि रवा आणि भात हा मिक्सरला बारीक करून घेते.
त्याच्यामध्ये छानपैकी असं वाटून झालेलं आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात मस्त अशी पेस्ट बनवून घेतली. थोडंसं पाणी टाकायचं आहे. रवा आणि भात हे असं पद्धतीने वाटून घेणार आहे. तुम्ही आधी भात वाटून घेतला तरीही चालेल, नंतर फक्त रवा वाटून घ्यायचा आहे. आणि रव्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकून घ्यायची आहे, म्हणजे छान जेणेकरून छान त्याला असं फ्लफी होईल ते आणि अगदी सॉफ्ट असं आपला डोसा म्हणा किंवा मग सॉफ्ट डोसा जो येतो तो बनेल आपला. तर इथे मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आता एक वाटी दहीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायची आहे. दहीने अगदी छान असं स्पंजी असं म्हणतो ना आपण, तसा डोसा तयार होतो. अगदी थोडे जाडसरच आपल्याला बनवायचे आहे. डो सगळं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यात इनोचं एक पॅकेट टाकलं आणि हे बघा छानपैकी अशा पद्धतीने स्पंजी डोसे मी बनवून घेतलेले आहे. नाश्त्यासाठी म्हणा कधी मग जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. नुसतेही खाल्ले चटणीसोबत, सॉससोबत, नाही तर मग बटाट्याच्या भाजीसोबत असे छान डोसे तयार होतात. नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा.
छान असा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे आवळा कँडी. म्हणजेच आपल्याला आता वर्षभर कोणाच्या इथे ऊन नाही येत तर आपण आवळाची कँडी म्हणजे आवळा कंठी वगैरे नाही बनवू शकत. तर अगदी छान तर वर्षभर आवळा कँडी ही टिकू शकेल अशी वस्तू तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण लहान असताना सुद्धा ते खात होतो, तर तीच आठवण आज. तर चला बघून घेऊया कशा प्रकारे बनवायची ते.
आधी इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यावर आपल्याला ही एक अशी गाळणी ठेवायची आहे.
तर याच्यात हे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे छान असे अर्धा किलो आहेत मापाने. तर हे स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात ठेवले होते. आता हे आपल्याला ह्या गाळणीमध्ये ठेवून घेऊया.
गाळणीत ठेवून आपल्याला ते स्टीम करायचे, बाफून घ्यायचे. म्हणजे अगदी त्याचे हे जे पदर असतात ते सुटायला पाहिजे. हे जे त्याचे लाईन असतात ना ते अगदी मोकळे होतात. असं स्टीम करायचं. तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा जरी बनवायचा असला ना तरी आवळे असे स्टीम करून घ्यायचे गाळणीवर ठेवूनच, कुकरमध्ये न टाकता. तर अगदी छान असे बाफले जातात. तर आता याला ठेवून घेते मी. तर आवळे ठेवलेले आहेत. तर आता याला ताट झाकून द्यायचं आहे आपल्याला, वाफ नाही निघू द्यायची कुठूनच. तर आपल्याला ते आवळा पूर्ण मोकळा होतो एक एक डाईस, तोपर्यंत आपण याला स्टीम करून घेऊया. अगदी छान असे शिजून झालेले आहेत. हे बघा त्याचे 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 लेयर्स असे मोकळे झाले. तर आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. हे बघा लेयर छान अशा मोकळ्या झाल्या आहेत. तर असं पूर्ण हे असं काढून घ्यायचे, एक एक सगळ्या याचे असे पाकळ्या मोकळ्या करायच्या आवळ्याच्या. थोडं थंड झालं की सगळे याचे आपण काढून घेऊया. हे बघा हे असे सगळे पीस मी इथे मोकळे करून घेतलेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. आणि हे बघा त्याचे बी पूर्ण काढून घेतले, लगेच निघून जातात, काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे सगळं मिक्सरमध्ये अगदी पेस्ट बनवून घ्यायची, पाणी न टाकता पेस्ट बनवायची आहे थंड झाल्यावर. इथे आवळ्याची पेस्ट अशी अगदी स्मूथ बनवून घेतलेली आहे. हे बघा आता इथे कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे. तर आता याच्यात आपल्याला एक चमचा तूप घ्यायचं आहे. तूप घ्या किंवा तेलही चालेल, एकच चमचा टाकू आता. पात हे वाटलेले आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केले आवळे ते टाकून घ्यायचे. हे चांगलं मिक्स करायचं, थोडं एक ते दोन मिनटं चांगलं हलवत राहायचं याला. हे बघा मीडियम फ्लेम ठेवायची, हाय नाही करायची, नाही तर ते चिपकू शकतं. आणि सतत असं हलवत राहायचं. आता एक ते दोन मिनटे मी मिक्स केलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ. अर्धा किलो आवळे घेतले, त्याची पेस्ट बनवली आपण. अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तर हा टाकून घ्यायचा. कट करून घेतला आहे मी, नाही कापून घ्यायचा. तुम्हाला साखर घ्यायची असेल तर साखरही घेऊ शकता, पण गूळ चांगला असतो खाल्लेला याच्यासोबत. सगळा गूळ टाकला आहे आपण. आता याला थोडा गूळ पूर्ण पातळ होतो आणि याच्यामध्ये मिक्स होतो तो आपण तोपर्यंत याला हलवत राहायचं आणि सतत हलवत राहायचं मीडियम फ्लेमवर करून घेऊया.
छान असं वितळतोय.
आणि वितळायला गेला आहे, थोडं फारच बाकी आहे. त्याच्यामध्ये आपण एक इंच इतकं अद्रक क्रश करून घेतलं आहे. अगदी आपण किसणीने चहामध्ये टाकण्यासाठी करतो त्याच्याने एक इंच अद्रक घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घ्यायचं हे सुद्धा चांगलं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, अगदी अगदी थोडंसं मीठ टाकलं आणि असं मिक्स करायचं. आणि हे पूर्ण आता ड्राय होतं तोपर्यंत आपण याला हलवत राहू. असं सगळं मिक्स करायचं, ड्राय होतं तोपर्यंत गूळ आणि ते अगदी ड्राय व्हायला पाहिजे सुकल्या.
छान असं मिक्स करत राहिलं आणि छान असं ड्राय होत आलं आहे. अजून पण ड्राय होऊ द्यायचं आहे त्याला. तर ह्या स्टेजला अजून आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. अजून एक चमचा घ्यायचं, बस दोन चमचे आपल्याला तूप लागलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं आणि आता पूर्ण अगदी ड्राय होऊ द्यायचं आणि लास्टमध्ये मग आपण त्याच्यात एलची पावडर टाकूया. मी ह्या मग अशी ह्या नॉनस्टिकच्या कढईत ट्रान्सफर करून घेतलं, कारण ती स्टीलची घेतली होती. तुम्ही पण नॉनस्टिकचीच घ्या, कारण खाली चिपकू शकतं. तर मी चिपकण्याच्या आधीच म्हटलं चला याच्यात ट्रान्सफर करून घेऊया, तर केलं. तर आता झालेलं आहे बघा, छान असा गोळा झाला आहे आता. या स्टेजला आता याला आपण काढून घेऊया. सगळ्यात आधी याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकू, अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं. बंद करून याला एका ताटात काढून घेते आणि एकदम असं थंड होऊ द्यायचं मस्त. असं काढून घेतलं आहे, याला पसरवून घ्यायचं आणि एकदम थंड होऊ द्यायचं. फॅन खाली ठेवा वाटलेस, आणि थंड झाल्यावरच याच्या छान अशा कँडी बनवून घेऊया आपण. गोल गोल गोळ्या खाली ठेवून घेतलं होतं मी, पूर्ण ताटात पसरवलं आणि छान असं थंड झालं आहे.
फॅन खाली.
तर आता ह्या स्टेजला याचे छान अशा तुम्हाला किती गोळी पाहिजे कँडी त्यानुसार तुम्ही असे छान गोल बनवून घ्यायच्या. हे बघा, ह्या साईजच्या अगदी छान अशा छोट्या छोट्या. आणि ही साखर दळून घेतलेली आहे, दळलेली साखर त्याच्यामध्ये घोळून घ्यायची अगदी, म्हणजे त्याला कोटिंग झालं पाहिजे, दिसायला अगदी छान दिसतं त्याच्यासाठी. हे बघा, आणि ह्या अशा सगळ्या बनवून घेऊया आपण आता. तुम्हाला साईज किती हवी आहे त्यानुसार तुम्ही बनवा. हे बघा, असं घोळून घ्यायचं साखरेमध्ये आणि बनवून घ्यायच्या आवळा कँडी. अगदी छान अशा बनतात, बनवून अगदी रेडी झालेले आहेत. तर ही साखर जी एक्स्ट्राची जी तुम्हाला नसेल आवडत तर मोठी गाळणीमध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे जितकी पाहिजे अगदी कमी त्याला दिसेल, पण मला हवी आहे तेवढीच, तर मी राहू देते. तर आता हे आपण इथे बाउलमध्ये ठेवून घेऊया. अगदी छान आणि चटपटीत अशी आपली आवळा कँडी बनून रेडी झालेली आहे. अगदी छान दिसते. सगळ्यांचा आवडीचा पदार्थ अगदी छान बनून असा रेडी झालेला आहे. अगदी ते मिश्रण हलवण्यासाठी बरोबर अर्धा तास लागलेला आहे. तर तुम्ही सुद्धा लक्ष देऊन म्हणजे हलवतच राहायचे कंटिन्यू, खाली चिपकलं नाही पाहिजे ते, नाहीतर आणि आधीपासूनच तुम्ही नॉनस्टिकची कढई घेऊन कढईमध्येच करा आणि हलवत राहा सतत. अगदी छान असे बनून रेडी होतात. तर तुम्ही वर्षभर हे अगदी हवाबंद बॉटलमध्ये स्टोअर करू शकता आणि सगळ्यांना आवडणार. वर्षभर काय टिकणार ते, आठ पंधरा दिवसातच बघा तुम्ही तुमची बरणी खाली होऊन जाईल. अगदी छान असा पदार्थ रेडी झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी.